CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
नायगाव ग्रामपंचायत अधिकारी संघटनेच्या वतीने गट विकास अधिकारी एल.आर. वाजे यांचा निरोप समारंभ. नायगाव पंचायत समितीचे गट विकास अधिकारी एल.आर. वाजे यांची बदली धाराशिव जिल्ह्यातील भूमी येथे झाली, तर नव्याने श्री संजय मिरजकर यांनी गट विकास अधिकारी पदाचा पदभार स्वीकारला. बदली झालेले अधिकारी, ग्रामसेवक, कर्मचारी यांना निरोप तर येणाऱ्यांचं स्वागत व ग्रामसेवकांच्या गुणवंत पाल्यांचा सत्कार सोहळा पंचायत अधिकारी संघटनेच्या वतीने दिनांक 2 जुलै रोजी येथील सभागृहात मोठ्या उत्साहात पार पडला. या सोहळ्याला व्यासपीठावर धर्माबाद गट विकास अधिकारी प्रफुल्ल तोटावार, उपविभागीय अभियंता DI Honrao, विस्तार अधिकारी प्रकाश जाधव, गणेश टोनगे, कृषी अधिकारी जोधळे, कक्ष अधिकारी सिंगीकर, महेश मुखेडकर, सेवानिवृत्त विस्तार अधिकारी श्यामसुंदर शिंदे, बदलीवर गेलेले विस्तार अधिकारी GB Kanode, शाखा अभियंता गोनेवार, सहाय्यक अभियंता मयूर जिरवनकर, ग्रामपंचायत अधिकारी संघटनेचे तालुका अध्यक्ष TG Patil Ratolikar आदी मान्यवर उपस्थित होते. पुढे बोलताना LR वाजे म्हणाले की नायगाव तालुक्याचं नाव वेगळ्या पद्धतीने घेतलं जात होतं, परंतु माझ्या कार्यकाळात काम करताना मला तसा अनुभव कोणताही आला नाही. काम करणाऱ्याला खूप काही सोपं असतं, परंतु काही जण काम न करता फक्त वेळ वाया घालण्याचं काम करतात, त्यांना हा तालुका जड जातो. मी प्रशासनाचं काम करत असताना सर्वांना सोबत घेऊन काम केल्यामुळे मला कोणतीही अडचण निर्माण झाली नाही. पत्रकार मित्रांचंही मला माझ्या कार्यकाळात खूप सहकार्य मिळाले, असे मत आपल्या मनोगतातून व्यक्त केले. या प्रसंगी व्यासपीठावरील सर्वांनीही बदलून गेलेले वाजे आणि आलेले मिरजकर या दोघांबद्दलही आपले मत व्यक्त केले. यावेळी ग्रामपंचायत अधिकारी यांच्या गुणवंत पाल्यांचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. यामध्ये गुणवंत विद्यार्थी बालाजी राजू मदेवाड, श्वेता विठ्ठलराव कानगुले, श्रद्धा अलका व्यंकटराव मुगटकर, समीक्षा विनायक कोंडावार यांना आईवडील यांच्यासहित सन्मान चिन्ह, पुस्तक, शाल, हार घालून सन्मान करण्यात आला. यावेळी ग्रामपंचायत अधिकारी संघटनेचे अध्यक्ष TG Patil Ratolikar, सचिव सूर्यकांत बोंडले, प्रल्हाद गोरे, दिलीप खैरनार, धनराज केते, नागेश्वर यरसनवार, साईनाथ पाटील चव्हाण, अशोक कदम, मिलिंद जोंधळे, संदीप मोरे, निलेश कुलकर्णी, राजू मद्देवाड, विठ्ठल कानगुले, नागोराव सूर्यवंशी, यादव सूर्यवंशी, गजानन इबिते, जगन्नाथ गोरलावाड, विश्वाभर एरपलवाड, नामदेव माने रेडेवाड, बालाजीराव रेडेवाड, विनोद झुंद्रे, हनुमान शिंदे, विठ्ठल वडजे, श्रीनिवास संगेवार, मनीष पेनेवार, शारदा भांजे, विद्या मोरे, अर्पणा बिजेवार, अलका मुगुटकर, सुजाता शिंदे, सुप्रिया घाटे, गुड्डे मॅडम, गिरी मॅडम, हर्षा लाडके, गोरखवाड मॅडम, विजया शिंदे, मिंपुलवार मॅडम, विनायक कोंडावार, संदीप पुजरवर, DL Waghmare, Sadashiv Aglave, Sharad Ladekar, KN Bodhle, कनिष्ठ अभियंता प्रमोद पाटील, सहाय्यक कनिष्ठ अभियंता VC Gaikwad, Maruti Patil Kadam Somthankar, Shivaji Patil Palsanggaonkar, Thakur Arjun Wazire, Hanumantrao Mirkute, Dasharath Jarewad, Madhav Pawar, Sanjay Patil Chonde, Shivraj Varvate, Bhagwan Dhage यांच्यासह अनेक जणांची उपस्थिती होती. ग्रामसेवक संघटनेने घेतलेल्या या कार्यक्रमाचं कौतुक करण्यात आले. सदर कार्यक्रमाचं प्रास्ताविक ग्रामपंचायत अधिकारी संघटनेचे अध्यक्ष श्री TG Patil Ratolikar यांनी केलं. सूत्रसंचलन श्री नागेश एरसनवार व श्री गजानन इबिते यांनी केले व आभार प्रदर्शन श्री सूर्यकांत डोंबले यांनी मानले. शेवटी राष्ट्रगीताने कार्यक्रमाची सांगता झाली. CT India News करिता प्रतिनिधी ओमकार पोतलवाड.